आता आपल्या नेहरू चौक, राजगुरुनगर येथे आपल्या सेवेत आम्ही उपलब्ध आहोत. आमच्याकडे सर्व प्रकारचे दिवाणी, फौजदारी, महसुली तसेच सर्व प्रकारच्या दस्तऐवज नोंदणीसह सर्व सरकारी दाखले, बैलगाडा शर्यतीकरता लागणाऱ्या परवानग्या तसेच सर्व प्रकारची सरकारी प्रतिज्ञापत्रे बनवून मिळतील. आमचा संपर्क श्री सचिन चव्हाण अँड असोसिएट्स, नेहरू चौक, राजगुरुनगर, 9850044939.
कशी आहे तब्येत? कशी आहे तब्येत आता? कधी मिळणार आहे डिस्चार्ज? डॉक्टर कुठे गेले? कसं झालं अपघात, काही लक्षात आहे तुमच्या?
नाही, काहीच नाही माहीत. मलाही कळालं इथे.
आणलं ते तेही कळलं नाही तुम्हाला? घरचं कोण कोण आहे आता बरोबर तुमच्या?
सुधारते त्यांची, लवकरच त्यांना आपण वॉर्डमध्ये घेऊ. ताई मुंबईवरून आल्या, बोला त्यांना.
विचारपूस करायला चालेल, यांच्याकडून नंबर घरचा घेऊन ठेवतो आणि हॉस्पिटल चांगलं आहे, त्याच्यामुळे सगळं तुमची होईल व्यवस्थित. लवकर बरं व्हाल. आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, लाडक्या बहिणी आहेत का कोणी याच्यात तुमच्यापैकी? तू आहेस. लाडक्या बहिणी तर पटकन बऱ्या होणार. चालेल. तुमचा मुलगा त्याचा तो तो हुशार दिसतो, जोर दिसतो असा त्याच्यामध्ये. यांचं नाव काय सांगितलं?
सुप्रिया लोढा.
सुप्रिया. चालेल, या काळजी घ्या. माझं कार्ड मी देऊन ठेवते भाऊंकडे. हां, कधी काय वाटलं तर मेसेज करा. बरोबर बरं झालं की डिस्चार्ज होऊन त्या दिवशी मला मेसेज करा, मी बरी झाली. हां, चालेल का? नमस्कार.
सुधारतात ते चांगलं. त्या वॉर्डलाच होत्या, आज ऑपरेशन, आज पोस्ट ऑप घेतलं होतं ना.
पण तुमचे सगळे पेशंट्स मला अलर्ट दिसतात.
हो मॅडम.
म्हणजे सकाळी झालं तरी त्यांची मानसिक हे चांगली जोरदार आहे.
रिकव्हरी फास्ट झाली.
इच्छाशक्ती रिकव्हरी फास्ट आहे त्याच्यामध्ये.
आता दुखतंय अजून थोडं थोडं जाणवतं.
कारण शेतात कष्ट करणाऱ्या महिला आहेत ना, त्यामुळे थोड्याशा.
शेतकरी असल्यामुळे काही.
OT एकच होतं ना फ्रॅक्चर?
नाही मॅडम, यांना लवकरच आपण डिस्चार्ज करू. यांना उद्या आपण वॉर्डमध्ये घेऊ आणि मग बाकी पोस्ट ऑप वगैरे 5 दिवसात क्लिअर करून लवकर डिस्चार्ज.
घरी कोण कोण आहे तुमच्या? आजी आजोबा.
त्याचे बाहेर रिलेटिव्ह होते.
हा, त्या
सगळे रिलेटिव्ह.
शेतात जाता कामाला इकडे?
नाही, मुलगी आहोत.
मुलगी. शिकताय काय शाळा, कॉलेज? कितवीला आहे? हं? 15. बरं बरं बरं. कॉलेज ते जवळ कॉलेज आहे तिकडे कुठे? राजगुरुनगरला आहे का? बरं, बरं. कॉलेजमध्ये त्यांच्या पत्र वगैरे द्यायला लागेल थोडं.
नाही, माहिती पडेल.
माहिती असेल. काळजी घ्या हं. बरं बरं.
हे एक आजी आहे. यांना पण चेस्ट ट्रॉमा होता, ॲबडोमेन ट्रॉमा वगैरे होता, पेल्विक फ्रॅक्चर होते. पण कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंट रिकवर होत आहे. त्यांना आता आज उद्या आपण शिफ्ट करूया.
अपघात वगैरे काही लक्षात आहे तुमच्या?
आजी बेशुद्ध होता.
त्यांचं गाणं एवढं व्हायरल झालं म्हणजे सगळे ड्रेस कोड, सगळं गाणं, देवाचं गाणं म्हणत चाललं.
तुम्ही घेताय सगळं काळजी स्वतः.
खेड तालुक्याच्या सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणेश उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सुभाष जयवंतराव टाकळकर, सर्व प्रकारचे सिव्हिल वर्क कॉन्ट्रॅक्टर व architecture, drawing planner, Mangalmurti construction company, Mangalmurti petroleum, Mangalmurti builders and developers. संपर्क 9822053707.
पण त्याच्याचबरोबर पोखरकर, वाडेकर, सगळे उपस्थित असणारे पदाधिकारी, अत्यंत दुःखद आणि धक्कादायक अशी घटना राजगुरुनगरमध्ये घडलेली आहे आणि मधल्या काळामध्ये अशी घटना घडल्याबरोबर त्या महिलांना उपचार आणि ज्यांना लवकरात लवकर वैद्यकीय मदतीची आवश्यकता आहे, त्याचबरोबर अतिगंभीर परिस्थितीत असणाऱ्या स्त्रियांना गोल्डन आवरमध्ये मदत मिळणं अत्यावश्यक होतं. त्या पार्श्वभूमीवरती मी आधी या संदर्भातला आढावा घेतला होता आणि आज साईनाथ हॉस्पिटलमधल्या जाऊन तिथल्या 6 पेशंट्सची मी भेट घेतली. त्यातल्या जवळजवळ सर्वच जणींची प्रकृती सुधारते आहे आणि बाकीच्या हॉस्पिटल्समध्ये जर का परिस्थिती पाहिली तर मृतांची संख्या वाढते, हे अतिशय दुर्दैवी आहे. परंतु बहुतेक इतर हॉस्पिटलमधले जे रुग्ण आहेत त्या रुग्णांच्यामध्ये शिवतीर्थ हॉस्पिटल, त्याचबरोबर साळुंके हॉस्पिटल या ठिकाणचे जे रुग्ण आहेत त्यांचीसुद्धा परिस्थितीमध्ये सुधारणा झालेली आहे. या घटना का घडतात किंवा कशा थांबवता येतील हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु एक वाहतुकीची साधनं मिळण्याच्या संदर्भामध्ये जसजशी सवलत किंवा त्याची संख्या वाढते, तेवढंच मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीच्या सुरक्षिततेच्या संदर्भामध्ये जेवढे पाहिजे तेवढी उपाययोजना स्वतः म्हणजे आपण जनता आणि समाज यांच्याकडून, त्याचबरोबर त्याचं नियंत्रण करणाऱ्या सगळ्या यंत्रणा यांच्याकडून केली जात नाही आणि केली तर ती तेवढी जुमानली जात नाही. लोकभावना पण खूप प्रबळ आहे. त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी देवळांच्या मध्ये किंवा लग्नकार्यांना जात असताना सर्रास महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आपल्याला दिसतं की अशा पिकअप किंवा उघड्या टेम्पोतून लोक जाताना दिसतात. बसेसनी जात असताना सुद्धा बसेसचे पण अपघात झालेले आहेत. अनेक वेळेला स्लीपर बसेसचे सुद्धा अपघात झालेले आहेत. किंबहुना महाराष्ट्रामध्ये अपघातांचं प्रमाण खूप जास्त आहे भारतामध्ये एकूण तुलना केली तर. एवढं असून सुद्धा विम्याची जबाबदारी कोणावरती हे पाहिलं जात नाही. तर मला असं वाटतं आता ब्लेम गेम करण्यापेक्षा किंवा त्याच्यावर कोणी व्यक्तीला दोषी धरण्यापेक्षा अशा प्रकारचे अपघात घडू नयेत या दृष्टीने स्थानिक जे नेते आहेत त्या त्या गावांमधले काम करणारे, तर त्याच्यावरती सुद्धा एक मर्यादा आली आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न झाल्यामुळे त्या संदर्भात सुद्धा एक गावचं किंवा तालुक्याचं यांना अधिकृत आपण प्रतिनिधी म्हणतो असं कोणी नाही आहे. या पार्श्वभूमीवरती लोकांना जसं वाटेल त्या पद्धतीने ते मार्ग स्वीकारतात आणि अशा अतिशय भीषण अशा घटना घडतात. मी या झालेल्या घटनेच्याबद्दल ज्या मृत भगिनी सगळ्या आहेत त्यांना श्रद्धांजली व्यक्त करते. ज्यांची तब्येत सुधारते त्यांच्या पाहिलं मी तर त्यांचे कुटुंबीय अतिशय त्यांची चांगली काळजी घेत आहेत, डॉक्टर्स पण खूप चांगली काळजी घेत आहेत. शासनाने जखमींना 50,000 रुपये आणि तहसीलदारांकडून मी सगळा आढावा घेतला, पोलिसांकडून माहिती घेतली. पोलिसांनी आता एक तिथे असा बार पण लावलेला आहे की जेणेकरून उंच वाहनं जास्त क्षमतेपेक्षा आलेली जर का नेली गेली तर त्यांना थांबवता येईल. पण तरीसुद्धा भीमाशंकर आणि सगळ्या ठिकाणची गर्दी पाहिली तर गर्दीचं सुव्यवस्थापन हे एक फार मोठं आव्हान आहे, ही गोष्ट खरी आहे. आणि या सगळ्यामध्ये या मदत कालसुद्धा माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघेजण आळंदीमध्ये होते. त्यांच्यासमोरच जिल्हाधिकाऱ्यांनाही मी विचारणा करून या संदर्भामध्ये मृतांना आणखीन जखमींना मदतीसाठीचा प्रस्ताव हा शासनाने दिलेला आहे, त्याची अंमलबजावणी पण होईल असं मला वाटतं.
ताई, या घटनेनंतर असं नाही का वाटत, आजही ग्रामीण भागात कुठलाही तालुका असो पुणे जिल्ह्यातला, ठीक तर अशी प्रवासी वाहतूक नाही आहे ठीक तऱ्हेची, मग सरकार कमी पडतंय, त्याच्यामुळे असे अपघात होतात?
सरकार सरकार सरकार, मग सरकारने गाड्यांना खाजगी परवानगी आज आहे. आज मोटारींच्यामध्ये एवढा मोठा नंबर आहे पुण्याचा, चांगल्या चांगल्या भारी मोटारी बुकिंग होते नाशिक पुण्यामधून, पण त्या मोटारी आपण पोर्शेसारख्या चालवतो, याच्यात अल्पवयीन मुलांना चालवायला देतो घरांमध्ये. त्याच्यामुळे सरकार जेवढं जबाबदार आहे तेवढंच प्रत्येकाच्याकडे स्वतःकडे 5 बोटांपैकी 4 बोटं आहेत, हा एक भाग लक्षात घेतला पाहिजे असं मला वाटतं. ठीक आहे.
आमच्या सर्व ग्राहकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या तसेच येणाऱ्या गणपती उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय नाव म्हणजेच आशानंद रिअल्टर्स निर्मित आशानंद रेसिडेन्सी गृहप्रकल्प व Ashanand city centre commercial, Pune Nashik रस्त्यावर राजगुरुनगर बस स्थानकापासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरांवर. आमचा पत्ता आनंदनगर, राक्षेवाडी, राजगुरुनगर. संपर्क 8108434444.